कसे आवडली व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा नक्की. तर कसे आहे मित्रांनो तुम्ही? Good morning. सकाळी आलो तर आज वावरामध्ये. मग तुम्ही पाहू शकता, कालच मी तुम्हाला बोललो होतो नवीन व्हिडिओ बनवणार उद्या. मग व्हिडिओ बनवायची होती. तर मग पाहू शकता आपण आंबे लावलेले आहे वावराकडं, म्हणजे या साईडला रस्त्याच्या साईडने अख्खी इथून तिथून बंगल्यापर्यंत पार. तर मग पहा, तुम्हाला दाखवतो पुढचं लगेच आंबे कसे काय. तर मग हे पहा आंबे, तुम्ही पाहू शकता आंब्याचं झाड इथे एक आहे. दाखवतच चालतो तुम्हाला आंबे लगेच. हे पाहिजे दुसरं झाड. टोटल 15-20 आंबे लावले. हे पहा. नंतर आपलं सिल्वर झाड बी दाखवणार, मोठं कालच लावलं. हे आपल्या इथं पाण्याचं बार आहे. ही भेंडी बी पाहू शकता, संपलंच भेंडीचा कुठं संपावर चालेल. तर मग पहा, हे एक, हे पाचवं, हे पुढं बी गावतात, गवत बी काढायचं राहिलं, गवत बी काढू आज उद्या. हे पहा, तुम्ही पाहतच चला, पाहतच चला झाडं नुसते आंबे आंबे कधी मोठे होतील तर हो. तिकडे पप्पा बी झाड उपटताय, प्लॅस्टरचं काम होत आलं इथवर. हे पहा आंबा, हा थोडा मोठा दिसला तुम्हाला. हा इथे एक छोटा, इथे एक मोठा आहे. यो पहा, पाहू शकता आंबा आंबा. इथे शोचे झाड आहे आपले, लागले कोणाला काढतं घेऊन जा बिंदास. इथे एक आंबा आहे. तुम्हाला ते सिल्वर झाड दाखवायचं राहील आपलं कालचं. हे पहा सिल्वर झाड इथून एवढे. तर पहा ते झाड केवढं मोठं आहे. हे एक आहे आणि दुसरं आपलं हे झाड आहे इथं.